आज आपल्या सगळ्यांचे सहकारी आणि ज्यांनी पंचायत समितीचं सदस्यपद भूषवलं ते आपल्या सगळ्यांचे मित्र अमोल साळवे यांचे पिताश्री आणि माझे वडील स्वर्गीय आमदार वसंतराव दादांच्या बरोबर ज्यांनी अत्यंत निष्ठेने काम केलं ते सुखदेव सावित्रा साळवे गुरुजी यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी एक विशेष असा कार्यक्रम ठेवला. हा कार्यक्रम ठेवण्याचं औचित्य एवढंच होतं, अमोल माझ्याकडे आला आणि नेहमीप्रमाणे आपण जसं एखादा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम असतो त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम ठेवतो, कधी महाराजांना बोलवतो. मी अमोलला म्हटलं की यावेळेस आपण काहीतरी वेगळं करू. वेगळं याचा अर्थ असा की आज शेतकरी सगळा हवालदिल झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारा एखादा माणूस आपल्याकडे येणं गरजेचं आहे. आणि माणूस म्हणण्यापेक्षा मी आता त्यांना जादूगार म्हणेल असे पंजाबराव आपल्याकडे आले. तुम्ही सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा. मी आधी 2 मिनिटं फक्त गुरुजींच्या जीवनावर बोलणारे. अत्यंत निस्पृहपणे गुरुजी आपलं आयुष्य जगले. ज्यावेळेस ते आमच्या घरी वसंतराव दादांना भेटायला येत त्यावेळेस त्यांची चर्चा ही बऱ्याच वेळा सामाजिक आणि अनेक घटनांवर त्यांचं फार अभ्यासू आणि अतिशय ज्याला आपण एक वेगळा ठसा उमटवणारा म्हणू अशा पद्धतीचं एक व्यक्तिमत्व गुरुजी होऊन गेले. सामाजिक काम करत असताना त्यांना दैवी शक्ती होती. दैवी शक्ती मी या अर्थाने म्हणतो की त्यांनी अनेक ठिकाणी कुठे पाणी आहे कुठे नाही, एकदा त्यांनी माझा हात देखील पाहिला. त्यांना तो देखील अभ्यास, पामेस्ट्री ज्याला आपण म्हणतो, हस्तरेषा आपण त्याला म्हणतो, त्याचा देखील अभ्यास गुरुजींचा होता. परंतु हे सगळं करत असताना त्यांनी मुलांवर देखील चांगले संस्कार केले. आज एक मुलगा चांगल्या कंपनीत आहे, दुसरे आमचे अमोल शिक्षक आहे, त्यांच्या स्नुषा पंचायत समिती सदस्य आहे. असं एक प्रतितयश कुटुंब जे पळशी या गावातून टाकळी ढोकेश्वरमध्ये आले आणि पळशीला देखील आपला एक सातत्यानं त्यांनी ऋणानुबंध कधी तुटू दिले नाही. आमच्या देवकृपा फाउंडेशनच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये कुठलाही कार्यक्रम असला तो सामाजिक उपयोगाचा असू द्या, या सगळ्या कार्यक्रमामध्ये अमोल आणि त्याचं कुटुंब हे सातत्यानं सहभागी असतात. मी सगळ्यात आधी स्वर्गीय आमच्या गुरुजींना मनापासनं, सुखदेवजी गुरुजी यांना मनापासनं विनम्र असं अभिवादन करतो. डग साहेब, तुम्ही आलात आणि आमच्या सगळ्यांना आनंद झाला, कारण की मी लहानपणी जादूचे प्रयोग बघायचो, तेव्हा जादूगार काहीतरी हातातून काढून दाखवायचा. आता आमच्याकडं निसर्गाचा जादूगार आलेला आहे आणि ते आम्हाला काय सांगणार आहेत याची सगळ्यांची उत्कंठा आमच्या सगळ्यांची शिगेला पोहोचली. मला तुम्हाला तालुक्याच्या वतीने एवढंच सांगायचं आहे की साहेब, हा तालुका, हा जो वरचा उत्तरेकडचा भाग आहे, हा थोडासा दुष्काळी पट्टा म्हणून राज्यामध्ये ओळखला जातो. खालच्या निघोज आणि खालच्या भागामध्ये कॅनॉल गेलेले असल्यामुळं, कुकडी कॅनॉल गेले असल्यामुळं तिथे थोडीशी बरी परिस्थिती आहे, पण एकंदरच पाण्याचं दुर्भिक्ष असणारा तालुका म्हणून आमच्या तालुक्याची ओळख आहे. अशा याच्यामध्ये आत्ताचा जर पाऊस मधल्या काळामध्ये तुम्ही अंदाज व्यक्त केला, परंतु शेतकऱ्यांनी तसं पाळलं नाही आणि म्हणून टोमॅटो सारखं पीक हे त्याचं प्रचंड नुकसान झालं. तर आज आम्हाला, म्हणजे मला व्यक्तिगत असा पडलेला प्रश्न आहे की आम्ही नेमकं काय केलं पाहिजे, आम्ही नेमकं कुठलं पीक केलं पाहिजे, आमच्याकडची जी हवामानाचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये आम्ही काय केलं पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारच्या भविष्यातील अडचणीला सामोरं जावं लागणार नाही. थोडीफार तर येतेच, परंतु त्यातल्या त्यात अजून तुमच्या मार्गदर्शनाने आम्हाला सगळ्यांना गरज आहे. दुसरी गोष्ट, हा माझा पर्सनल प्रश्न, शेतकऱ्यांचा नाही, माझा प्रश्न, की तुम्ही नेमके भविष्य करते आहात का तुम्ही कशावरनं ते व्यक्त करता, हा फार मोठा आश्चर्याचा भाग आहे. एकही अंदाज तुमचा कधी चुकला नाही. आता लोक दुसरा ॲप बघत नाही, गुगल सुद्धा बघत नाहीत, लोक पंजाबराव डख काय म्हटले तेवढंच बघतात. आणि म्हणून आज मला तुम्हाला विचारायचं आहे की हे नेमकं शास्त्र काय, तुम्ही कशावरनं हा सगळा अंदाज बांधता आणि ही शक्ती तुम्हाला कशी प्राप्त झाली किंवा ही विद्या तुम्हाला कशी प्राप्त झाली? कारण हे शेवटी हे जे युग आहे ते ज्ञानाचं युग आहे आणि ज्याच्याकडे ज्ञान आहे त्याच्याकडं आपण सगळेजण आकर्षित होतो. आणि म्हणून आम्हाला तुम्ही मार्गदर्शन या अर्थाने करावं की आमच्या भागातल्या शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, आमच्या भागातल्या शेतकऱ्यांनी नेमकं कुठलं पीक घेतलं पाहिजे, किंवा अजून तुमच्या दृष्टीनं काही मौल्यवान संदेश आमच्या सगळ्यांना द्यायचे असतील तर तुम्ही ते जरूर द्या. साहेब, या ठिकाणी अमोलनी तुम्हाला खरं तर बोलवलं आणि आपण सकाळी 4 वाजता धुळ्यावर, सॉरी परभणीवरनं 4 वाजता आपण निघाला आणि सगळ्यांच्या आधी म्हणजे लोक यायच्या आधी देखील तुम्ही इथं हजर होतात, तर तुम्हालाही बराचसा अंदाज नक्कीच आहे. तुम्हाला राज्यामध्ये उद्या फिरायचं आहे. आमच्या तालुक्यात देखील याही पुढच्या काळामध्ये एखादा शेतकरी मोठा मेळावा घेतला तर त्याला तुम्ही येताल अशी अपेक्षा मी सगळ्यांकडनं व्यक्त करतो. आणि आमच्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आपण मार्गदर्शक म्हणून ज्या ज्या काही सूचना करतात त्या आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अत्यंत मौल्यवान आहेत, आपण त्या कराव्यात. पुन्हा एकदा मी सुखदेवजी साळवे गुरुजी यांच्या स्मृतींना विनम्र असं अभिवादन करतो आणि खूप न भाषण लांबवता आपल्याला ज्यांचं भाषण ऐकायचं आहे त्या पंजाबरावजी डख साहेब यांना मी संबोधित करतो. रामकृष्ण.